त्याला हातात कमळ कुठनं
मार्किन ना.
आज करायचा आहे मुरमुऱ्याचा चिवडा. त्याच्यासाठी इथं टाकलं मी तेल, कारण थोडेसे मुरमुरे मला भाजून घ्यायचे, कारण क्रंची मस्त छान लागतात आणि तसे टाकले ना चांगले लागत नाही. ते इथं टाकले तेल आणि हळद. आणि आता जे आहे की नाही हे मुरमुरे ह्याच्यामध्ये टाकून देणार आहे. आणि फक्त आता ह्याला असं खालीवर खालीवर करायचं थोडंसं, जास्त काही नाही, कारण मुरमुरे लवकर आपले कडक होऊन जातात. आणि थोडेसे की नाही ह्याच्यामध्ये पोहे पण टाकायचे. आधी थोडं थोडं भाजून घेतलं की चांगलं भाजते. पण तेलामध्ये हळद टाकल्याने ना चिवड्याला कलर खूप असा भारी येत आहे. चला आता मुरमुरे भाजून घेते. आधी चिवडा करून पुन्हा स्वयंपाक करायचा आहे मला आज, कारण दुपारी की नाही तीन चार वाजता करा म्हणलं की इतकी थंडी वाजायली आणि कंटाळा यायलाय. त्याच्यामुळं म्हणलं आधी चिवडा करून ठेवा, तर गार पण होते आणि पुन्हा मग स्वयंपाकाची तयारी. चला आता पहिले मुरमुरे भाजून घेतलेत, आता हे दुसरे पण तसेच भाजून घ्यायचे. आणि थोडेसे असे गरम केले ना की नरम होत नाहीत, काय नाही, मस्त राहतात मुरमुरे. चला झाले माझे मुरमुरे भाजून.
इथं ठेवली मी कढई. आणि भरपूर असे शेंगदाणे टाकायचे मला. शेंगदाणे डाळ जे आहे ना चिवड्यामध्ये भरपूर टाकणार आहे. तर पहिल्यांदा टाकले तेल, आता टाकली थोडीशी मोहरी. ही आहे आपल्या घरचा मस्त ताजा फ्रेश कढीपत्ता. कढीपत्ता चिवड्यामध्ये जेवढा टाकला ना तेवढा चिवडा खूप खमंग लागते. आणि एकदम गावरान देसी कढीपत्ता असं काढायला तरी वास यायला कढीपत्ता इतका छान आहे कढीपत्ता आहे. बघा किती ताजा फ्रेश आहे आपल्या घरचा कढीपत्ता. आणि एक पण पान किडेलं नाही की काही नाही. तेवढा टाकायचा आहे मला चिवड्यामध्ये, बाकीचा जे आहे ना तो फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. चला तर मस्त मोहरी की नाही तळतळून घेतली आहे. आणि आता पहिल्यांदा ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहे, कारण शेंगदाणे भाजायला खूप टाइम लागते आणि छान कडक भाजले तरच चिवडा मस्त लागते आपला खायला. तर आधी शेंगदाणे थोडेसे भाजून घेऊन पुन्हा मग त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. आणि जेव्हा आता मुरमुरे गरम आहेत ना तेव्हाच मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून देणार आहे, कारण मिक्स होते मग तेल टाकलं ना आपण आता भाजलेलं. चल टाकून दिले. हे टाकलं आता कढीपत्ता.
आणि कढीपत्ता आणि शेंगदाणे एकदाच मस्त भाजून निघते त्याच्यामध्ये, एकदम कडक मस्त छान लागतं. तर आणि थोडीशी हळद ह्याच्यामध्ये टाकायची, कारण डाळव्याला कलर मस्त भारी येते आपला. आता टाकले मी डाळवं, सगळा मसाला मस्त असा भाजून घेते, शेंगदाणे, डाळवं, कढीपत्ता. आणि हे आहे मस्त आपलं लसण. लसणाला चिवड्याला खूप छान टेस्ट येते बरं का, नक्की टाकीत जा लसण वाटून. तसं टाकायचं नाही कारण मिक्स होत नाही चिवड्यामध्ये, असं कुटून टाकलं ना खूप छान लागतंय. आणि हे जे चिवडा आहे ना मला सपकच करायचं आहे, कारण मिस्टर जास्त तिखट खात नाहीत, मी मागं सांगितलं होतं तुम्हाला. आणि जसं की आता माझी मुलगी पण येणार आहे, माझी नात पण येणार आहे, आमची खुशी, तर तिला पण सपक चिवडा लागतंय. त्याच्यामुळे सगळ्या चिवडा जे आहे ना आता सपकच करणार आहे. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची नाही टाकणार आणि लाल चटणी पण नाही टाकणार. आणि आमची खुशी पण आवडीनं खाते हे चिवडा, म्हणून आज्यासाठी आणि नातीसाठी जे आहे ना आता हे चिवडा बनवते मी. त्याला मस्त असे क्रंची चांगले कडक असे भाजून घेतलेत मी शेंगदाणे, डाळवं आणि थोडीशी हळद नक्की ह्याच्यामध्ये टाकीत जा, कारण डाळ आपलं मस्त दिसते मग चिवड्यामध्ये खूप छान दिसते. तर सगळं भाजून घेतलंय, आता गॅस बंद करून टाकते. आणि राहिलेलं जे आहे आता कढई त्याच्यामध्ये गरम ते मस्त कडक होते आपलं डाळ. चला आता कोथिंबीर कट करून घेते आधी तर चिवड्यामध्ये टाकण्यासाठी.
चला, चिवड्यामध्ये की नाही भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, खूप छान लागते. मला तर जास्त कोथिंबीर आवडते ना. आता कोथिंबीरचं सीझन आहे, जसं की थंडीमध्ये खूप मस्त कोथिंबीर येते. चला आता मी कट करून घेतली कोथिंबीर, चॉपरनं आधी ते कट करून घेते. एकदम अशी बारीक कोथिंबीर कट करून घेणार आहे. चला आता आता मस्त भाजून घेतलेले सगळे शेंगदाणे, सगळा मसाला जे ना आता ह्याच्यावर टाकून घेते. आणि चिवड्याची रेसिपी कशी वाटली ना नक्की कमेंट करून सांगा. आणि आता ह्याच कढईमध्ये पुन्हा भाजी करून घेते आता, कारण तेलाची कढई नाही. मस्त हिरवी गार आपली कोथिंबीर आणि मीठ मी पहिल्यांदाच त्याच्यामध्ये ऍड केलेलं आहे. चला आपला चिवडा झालाय मस्त खमंग. या मंडळी मस्त गरम गरम चिवडा खायला. आणि असं हलवल्याने की नाही चौकड असं मीठ लागतंय आणि मसाला पण मस्त लागतोय.
तर मंडळी, आपला चिवडा छान असा तयार झाला आहे. तर कशी वाटली चिवड्याची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.